बोल रे.
माझं नाव हनुमंत लक्ष्मण पाटील, राहणार शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी कर्ज पाणी भरपूर झाले म्हणून आलतो इथं. मग माझी केळीची बाग आहे, त्या केळीची माझी केळीची बाग आहे.
हा,
केळीच्या बागेच्या ख- झाडावरती चिलिंग नावाचा रोग होता. ते भ- भरपूर औषध सोडले पण रो- रोग काय कमी होणार. मग एक्सपोर्ट होण्यासाठी अडचण येत होती. मग महाराजांना सांगितलं असं असं आहे. मग महाराज घरी आले, पाण्यातून कळशीच्या पाण्यातून आशीर्वाद दिला. ती पाणी आम्ही सोडलं केळीला आणि रोग नाहीसा झाला. केळी एक्सपोर्ट झाली आणि चांगले पैसे झाले. कर्ज फिट फिटत चाललंय आता, द- सगळं चांगलं चाललेलं आहे. आणि अनेक आणखीन एक अनुभव सांगतो. माझ्या वडिलाला पॅरालिसिस झाला झालेला होता, अंगातून मुंग्या येत होत्या. मग महाराजांना सांगितलं असं तर महाराज महाराजांनी एक सफरचंदाचं फ- फळ हातात घेऊन दिलं खायला. आता मुंग्या नाहीशा झाल्या, व्यवस्थित वडील व्यवस्थित आहेत वडील माझे.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. बाह्य सांगतोय आता.